चला जय गावदेव. जा जा पालनाच्या बाजूला बा चंद्रा दिसतो चंद्रा.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं के एस के दादू चॅनलवर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना रविवार आहे. आमच्या गावात ना गेले दोन रविवारपासून म्हणजे आता तिसरा रविवार आहे, गावदेवाचा उत्सव चालू आहे, जत्रा चालू आहे. शेवट्या शेवटच्या दिवशी जत्रा आहे, तर आजचा तिसरा दिवस आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. पहिल्या पहिल्या रविवारी ना मी कुठे होतो माहिती आहे, पिकनिकला गेलतो. तो तुम्हाला त्याच्यात थोडंसं टाकलं मी व्हिडिओ, ते पण बघा. दुसऱ्या रविवारी काय होतं, मी काय काहीतरी कारण मला आयलोच नाही वाटतं. अठ्ठावीस तारखेला काहीतरी ऑर्डर होती, काहीतरी होतं म्हणून व्यवहार नाही जमलं. आज या तुम्हाला पूर्णपणे दाखवतो आमची गावदेवाची जत्रा. त्याने सांगताय जय गावदेव जय खामदेव, युवा कोळीवाडा जागृत देवस्थान. सालाबादप्रमाणे याही वर्षी गावदेव आणि खामदेव जत्रा मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. तरी दिवा गावातील सर्व गाविक व भक्तांनी मंगळवारी वीस जानेवारी रात्री अकरा वाजता गावदेव मंदिरात हजर राहावे आणि बुधवारी एकवीस जानेवारी रोजी खामदेव मंदिरात सकाळी नऊ वाजता हजर राहावे. त्याच्यानंतर दोन ठिकाणी ना आम्ही मानपा देवतो, गावदेवाला एक खामदेव. खामदेव आमचा सेक्टर आठचा आहे. आमचा दिवा गाव ना खामल्या दिवशी एकदा वर्षाची एकदा फक्त मेंढ्या कापतात, त्या दिवशीच मेंढ्या खातात, बाकी पूर्ण वर्ष कोण मेंढ्या खात नाही. मस्त सजवलं ना, त्या रविवारी अशी सजावट असतात. इथे ना बहुतेक जणांना माहिती नसेल, इथे श्री स्वामी समर्थ आमच्या गावदेवाच्या मंदिरात काय करतात दिवा गावचं, श्री स्वामी मध्ये दिवा कोळीवाडा केंद्राची सुरुवात ना याच गावदेव मंदिरापासून झालेली. इथंच पहिलं सगळं भाव स्वामी समर्थ भक्त इथं सगळी जमायची आरतीला, इथूनच सुरुवात झाली. म्हणून अजूनही दर गुरुवारी इथे सुद्धा आरती होते, आरती होते आहे. चला जय गावदेव.
हे आमचं गावदेव सिद्धेश सिद्धेश्वराचं रूप आहे, म्हणून शंकराची पिंड आहे. आता ना मी पण मला वाटतं उशीर झाला तरी तुम्हाला सर्व दाखवत आहे. मग बरोबर टायमाला पण आलं, जास्त गर्दी पण नाही. जा जा बोललाय बोललाय ऐ जा. चला या कोणाला फोर्टी प्लस क्रिकेट सामाजिक संस्था aagri koli महोत्सव, सर्वांसाठी सर्व काही. चला महोत्सवला असं ना जाम महोत्सव चालू असतात, ज्याला मला ना कुठे जायला नव्हतं. आज फायनली रविवार असं ना मी डिसाईड केलं येऊया आणि तुम्हाला दाखवूया महोत्सवमध्ये. फेस्टिवल जाम आहे, ठाण्याला आहे, चंदी कोलीवाड्याला आहे. ते मागच्या वेळी ठाण्याला ती होती ना गंगा आरती, बघितली केवढी गर्दी होती. आणि तर मला जावायला नाही, आपलं सोपं सोपं आहे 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 ना. सेल सेल दहा रुपये बोलतो, कोणतीही वस्तू दहा रुपये. बघा काय काय लेडीज सामान आहे का
चल.
त्याला लेडीज वाटतं नाही. मला पुढं जाऊ, आपलं काही कामाचं नाही. बाबा ये व्हायरल ट्रेंड झालता पालनाच्या बाजूला बा चंद्रा दिसतो, चंद्रा भरपूर आहे, जाम गर्दी आहे रविवारची. हा जास्त ब्राईटनेस आणि ना इथं चिप्स नाही म्हणा, एकदा खावाचा आहे. पण यांचे प्राइस बघून मला वाटतं जास्तच देतो नाही. कांदा बटाटा माणूस आवरा रेटने घ्यायला पाहिजे नाही. याने दीडशे रुपये टाकला, पन्नास रुपयाचा पण आहे, तर काय माहिती किती रुपयाचा आहे. आमचं लाईट येतं नाही आहे ना, जाम आहे सामान आहे ना, सगळं लेडीजच आहे. हे बाबा ते बी बघ, बहुतेक सामान आहे. आपलं पोरांचं एक बरं आहे, थोडक्यात मी खुश होतो. नाही जायचं तरी
पाण्यात गावाला.
तो बी उतरला पाण्यात. अरे उलटा गेला झालं. स्पीकरचा बी आवाज जाम आहे. आज रविवारी जाम गर्दी आहे. या बघा जायला फिरून काय कोण ना सोबत पाहिजे तर मग ते पालण्यात बसायला मजा येईल किंवा खेळायला काय ना काय दाखवायला मजा येईल. कोण ना कोण बोलतो तरी येईल. आपलं एकटं येतो एकटं जातो, काय दाखवायला येत नाही तुम्हाला.
दोन हजार पंचवीस संपलं आणि दोन हजार सव्वीसची दणक्यात सुरू झाली. पण पुढे जाण्याआधी आज आपण बघणार आहोत आपला दोन हजार पंचवीसचा रिपोर्ट कार्ड. मागच्या एका वर्षात माझ्या चॅनलवर काय काय घडले, किती व्ह्यूज आले आणि तुम्ही किती प्रेम दिले, हे सगळं शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला डायरेक्ट सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मी शांत बसलो नाही. तुमचे मनोरंजन करण्यासाठी मी पूर्ण ताकद लावली. तुम्हाला माहिती आहे का, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात मी एकूण एकशे नऊ ते एकशे दहा लाँग व्हिडिओज म्हणजे ब्लॉग अपलोड केले आणि एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे नव्वद शॉर्ट अपलोड केले. म्हणजेच वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसात मी जवळपास दोनशे वेळा तरी भेटलो तुम्हाला. सातत्य ठेवण्याची मी पूर्ण प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही साथ दिली. आता येऊयात सर्वात मोठ्या आणि धक्कादायक गोष्टीकडे, ती म्हणजे व्ह्यूज. आकडा ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आपल्या मोठ्या व्हिडिओजना यावर्षी अडुसष्ट हजारपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. एका नाही, सर्व लाँग व्हिडिओच्या म्हणजे एकशे आठ व्हिडिओना अडुसष्ट हजार व्ह्यूज आणि एकशे नव्वद शॉर्ट्समध्ये एक शॉर्ट व्हायरल झाले, तिला तीस लाख व्ह्यूज आलेत. सगळ्यात मोठा माझा व्हिडिओ आहे तो तीस लाख शॉर्ट्सचा, तो नवरात्रीचा आईचा व्हिडिओ आहे, तो नवरात्रीचा तो आहे. आणि त्या शॉर्ट्समध्ये म्हणा किंवा या वर पूर्ण वर्षभरात मला समथिंग दोन हजार सबस्क्रायबर नवीन लोक जोडले नवीन. दोन हजार सव्वीसमध्ये मी यापेक्षाही भारी, कडक आणि ओरिजिनल कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येईन, हे माझं प्रॉमिस आहे. असंच प्रेम राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. जय आगरी, जय कोली, जय महाराष्ट्र. धन्यवाद.